आपली मागणी काय आहे?
आपली मागणी एकच, माझी मूळ सातबाराची जमीन पूर्ण ज्या पूर्ण जमीन माझी माझी ता जमीन नावावर करून देण्यात यावा आणि ज्या अनधिकृत सातबारा बनविलेल्या आहेत त्या पूर्ण रद्द करून त्याच्या ज्या तलाट्याने किंवा इतर अधिकाऱ्याने जे आ, गैर पदाचा गैरवापर घेऊन शिनी या सातबारा बनवल्यात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावा आणि जे पूर्ण अतिक्रमण झालेले ते माझं ताबडतोब काढून माझी माझी जमीन पूर्ण मला खुली करून देण्यात यावं.
हं. कोणत्या गावाचे तुम्ही?
गेवराई. मंठा तालुका, सर्वे गट सर्वे नंबर अठरा.
गट नंबर किती आहे? गट नंबर?
हे गट दोन गट पडलेले याच्यात तीन.
अच्छा, तुम्ही दोन वर्षापूर्वी अ,
दो दोन हजार बावीस पासून माझे प्रकरण चालू आहे.
याच्या पहिले बी तुम्ही अ, आंदोलन केलं होतं.
याच्या आधी खड्डे खांदून उपोषण केलेलं आहे मी.
काय म्हणले होते अधिकारी त्यावेळेस?
त्यांनी लेखी दिलं तर पंधरा दिवसात निकाली काढू म्हणून.
अच्छा.
तर परत त्यांची तलाट्याकडून अहवाल घेता आणि तलाट्याने चुकीचा अहवाल दिला म्हणून याने मला याच्यात काही नाही म्हणून शिने असं लेखी अहवाल दिला.
जे सत्ताधारी आमदार आहे बबनराव लोणीकर, तुम्ही त्यांच्याकडे बी गेलते, त्यांचं म्हणणं काय?
हां हां ते म्हणले तलाट्याला तहसीलदारला यायला सांगू, निकाली काढायला लावू म्हणून यावेळेस.
किती दोन वर्षापूर्वी?
हा, दोन वेळेस वेळा त्यावेळेस त्याला तलाठी पण त्यावेळेस तला तहसीलदारच अं, रजेवर गेलेले होते. आता आता यावेळेस जे तलाठी आले तर याला सांगे सांगतील भाऊ भैया लोणीकर साहेब जे आहेत ते ते मला सहकार्य करते आणि मला अशी अपेक्षा आहे त्याची.
कोण आहे तुमचा तलाठी?
तलाठी कोण आहे?
तलाठी अं, च- चिंचोले साहेब, चिंचोले साहेब आहे कोण.
बरं, इथं उदयदादा आले शिवसेना अं, आपल्या शिंदे गटाचे, तर मला वाटेल त्यांच्या माध्यमातून
बर.
समजा तुमची मागणी मान्य नाही झाली, तुम्ही उठणार का नाही?
तुम्ही प्रशासनाला.
नाही नाही ना, मला आता तात्काळ माझी जमीन माझ्या ताब्यात आ दिल्याशिवाय मी उठणारच नाही.
अच्छा, ठीक.